घ्या मसाला वाटून, मग न्याय भेटेल.
काय
कितनी छोटी ये chiken है.
हे बघा बघा.
हॅलो गाईज, श्री स्वामी समर्थ, सगळ्यांना नमस्कार. तर आजचा ब्लॉग सुरू होतोय आज संध्याकाळी. आज तुम्हाला मी सांगितलं होतं सकाळी का नाही सांगितलं, पण आज आपल्या माझ्या लहान मुलीचा birthday आहे. आज लहान म्हणजे आठवीला येते तशी, तिचा आज birthday आहे. birthday चं स्पेशल म्हणून आपलं काय साधं सिम्पलच करणार आहे, काय स्पेशल नाही आहे सध्या तरी, कारण सध्या जरा थोडे प्रॉब्लेम चालू असल्यामुळं जास्त काही सेलिब्रेशन नाही करणार आपण. फक्त साधं सिम्पलच, घरातलेच आपलेच चौघ पाच जण आणि बस एवढंच. आणलंय chiken, chiken करायचंय बस, बाकी काही नाही करणार विशेष आपण. तर सगळ्यांनी ब्लॉगला खूप खूप प्रेम द्या, सपोर्ट करा भरपूर आपल्या आय डीला, सबस्क्राईब करा यूट्यूब चॅनलला. तुम्ही सबस्क्राईब केलं नाही तर काय कधी आपण आपल्या हे व्हायचं, एक लाख सबस्क्राईब कर कधी व्हायचे आपले, तुम्ही जर सपोर्टच केला नाही मला तर कसं व्हायचं सांगा. त्याच्यामुळे खूप सपोर्ट करा, खूप प्रेम द्या. मी दररोज नवीन नवीन थोडे थोडे दहा मिनटाचे का होईना पण ब्लॉग टाकण्याचा प्रयत्न करणार आहे, करतीये जसा वेळ भेटेल तसा. तुम्ही तुमचं प्रेम द्यायचं काम करा फक्त, बाकी काही नाही. हे chiken आहे, आता धुवून घ्यायचं हे आपल्याला आणि कोपरा ठेवून देते. ते मसाला काढलाय, तुमच्या पद्धतीने तुम्ही कसा मसाला काढता किंवा कशी भाजी बनवता रेसिपी ती पण मला एक दिवस सांगा, मी तशी पण ट्राय करून बघल. मी माझ्या पद्धतीने मी जशी मला माझ्या आईने शिकवली तशी मी बनवते. तुम्ही पण सांगा तुमच्या पद्धत काय वेगळी असेल कुठली, आणि कोण कुठून ब्लॉग बघता आपला ते पण सांगा, म्हणजे मला कळेल की माझा ब्लॉग कुठपर्यंत पोहोचलाय किंवा कुठपर्यंत जातोय माझा ब्लॉग. त्याच्यामुळे तुम्ही कमेंट करून सांगा कोण कुठून बघतंय कोण काय. मी सगळ्यांच्या कमेंट वाचण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि ह्या आल्या आमच्या सिंगर, या मोठ्या सिंगर, बारके
त्यांनी धुत होत्या बाई. ही कात्री पण त्या दुसऱ्या बाईकडे होती.
ते बा बारके सिंगर कुठे आहेत?
ते बसल्यात बैठकी करत.
त्यांना बोला इकडं, काम आहे म्हणून.
काय फोन मध्ये का नाही घेतलं?
हे टाकले हळद, हे आहे धना, धना पावडर.
ते भाभी आली. घरात बस मम्मीचं काम करते.
जा सांगा.
हमारी आलं.
ओ भाभी आल्या. ह्या आमच्या भाभी, ह्या काय आम्हाला chiken शिकवत नाही.
आ, कसं बोलावतं सांगा, असंच मसाला काढतो तुम्ही.
नहीं नहीं
हो हो दालच्या स्पेशल बनत.
हम ऐसा मसाला
हे हमारी छोटी है,
किस किस को दिखा रहा है पता नहीं.
नहीं, वो ब्लॉग लेते ब्लॉग.
यूट्यूब पे दिखता है हमारा.
कितनी छोटी कितनी छोटी ये chiken है.
हाँ
वाह क्या सीन है, वाह क्या सीन है।
कितनी छोटी ये chiken है.
हाँ,
chiken chiken
ए घर पे क्या बना? इधर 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 इधर.
किचन बहुत छोटा है ना ये.
वो chiken देखा ना मैंने.
किचन देखा, chiken देखा
chiken देखा तो chiken ही बोल दिया. मैं वही सोच रही हूँ मैंने बोला क्या है.
ए छोटी आम्ही क्या बोले?
कंबर दुखते बाई, माझं कंबर मोडून.
हे दहावीला दहावीचे पेपर चालू आहे आणि बघा हिला काम काय लावले आणि कसे,
उद्या माझा दुसरा उद्या माझा दुसरा पेपर आहे.
तिला काय झोपाळा टांगायचा काय एखादा?
आणि उद्या दुसरा पेपर आहे आणि कसे टक्के जास्त पडतील. तिच्या आईला पण वाटतं की पोरी टक्के जास्त पडले पाहिजे.
काय झोपाळा टांगायचा काय तिला मग एखादा?
आज किती लोड आहे,
मला न्याय हवाय. घ्या मसाला वाटून, मग न्याय भेटेल.
काय पेटल,
बाप को भेज, तेरे बस की बात नहीं.
मी तुम्हाला नक्की माझ्या यूट्यूब चॅनलवर मी माझा रिझल्ट दाखवेन. तेव्हा काय म्हणशील?
काय करते तू आता?
मम्मीला बोल मसाला वाटायचा
ए काय करते तू?
कांदा चिरते ना.
आहे.
मसाला कोण वाटतंय आता?
कोणाला विचारलं पण?
दोघींना पण विचारतो काय करताय तुम्ही.
ज्याचा birthday ते
कोणाचा birthday? birthday गेली बाहेर.
birthday वालीला बोला घरात.
हा बोरे,
मला तुम्ही आवाज द्या.
बसून का एवढं निम्मा कर ना, निम्मा कर ना.
अरे तो birthday मग तू काम नाही करणार असं काय आहे का?
येस.
येस बी.
बैठकी करणार का तू?
हा तू पण चल.
काय म्हणली
बैठकी
तुझ्या मम्मीने बोलायला इकडे ये तुला.
काय ग, बस नाही का माणसं? हाय, मी जग मारून आले दुकानातून इथं घरी आई घालायला माझी.
मी तिला दुपारी माझ्यापाशी बसली होती तो मला बोलतात बाई.
शिजलंय का नाही?
अजून नाही टाकायचं आहे फोडणीला. आलं लसणाची पेस्टच नाही पण.
काय नाही मग अद्रक आहे ना.
आलं लसणाची पेस्ट, लसूणच नाही, आलं बी नाही.
गाईज यांना ना शंभर रुपये पाठवा कोणतरी.
पत्रा पाटील पत्रा
गाईज खरंच पाठवा, शंभर रुपये तरी पाठवा. गाईज पाचशे पाठवा, पाचशे पाचशे पाचशे
किती फक्त?
बस.
किती वेळ लागणार आहे?
वेळ किती लागेल वाटायला?
अरे कहना क्या चाहते हो?
वाटायला वेळ किती लागेल? तू कहना क्या चाहती?
पैसे किती तुमच्याजवळ?
अगं काय ग ही मामा करा बंद. तिला शांत बसवतच नाही बाई जरा.
बोलणार नाही मी अजिबात, बोलणार नाही मी,
हा, काय बोलणार नाही मग आता काय बोलती?
काहीच नाही बोलणार, तुमच्या नाही बोलणार आहे. लय कंबर दुखते माझी. हे आता टाकले शिजायला, आता तांदूळ निवडून घेते. तांदळाच्या भाकरी कोणाकोणाला आवडतात सांगा. मी आज तांदळाच्याच भाकरी करणार आहे, कारण बाजरीचं पीठ नाही आहे, मग तांदळाच्या भाकरी मस्त मस्त लागते गरम गरम. हे तांदूळ निवडून घेते आता मी.
अजून काय करणार? तांदळाची भाकर अजून भात.
बस तांदळाची तांदळाची भाकरी, भात आणि chiken. दुसरं काही स्पेशल अजून काही नाही, एवढंच एवढंच आहे, दुसरं काही नाही स्पेशल.
हम्म? तांदूळ कोणतं आहे ते?
इंद्रायणी तांदूळ, इंद्रायणी. मसाला टाकलाय, मसाला भाजून घेतलाय. हे असं झालं इथं, पिवळं काढून घेतलंय, टाकलाय भात.
सुक्क करणार आहे का मग नुसतं?
नाही
हे देशी जुगाड बघा आमचं,
या
हे आमचं देशी जुगाड. तुमच्याकडे आहे का असं कधी पद्धत?
वाफ नाही धरत नाही बरं, गेलं परत आहे.
देशी जुगाड आहे, कोणाला शिकून घ्यायचं असेल तर शिकून घ्या.
कुकर आणा म्हणलंय तुम्हाला मी, किती दिवस झाले.
आता टाकलं शिजायला.
शिजून झाले, मसाला टाकलाय थोडंसं जरा.
हम्म.
मला दोन दोन मिनिटाला हात धुवायला लागतो.
हम्म?
दोन दोन मिनिटाला हात धुवायला लागतो.
का स्वच्छतेमुळे का?
हम्म.
बिगर हात धुता आहे ना टेस्टी होते.
सांगा काही ह्यांना, बिगर हात धुता टेस्ट होतं का? कसं आहे आहे नाही खरं
ओके. व वडापाववाले बिगर हात धुता कसे करतात?
त्यांचं
पाणीपुरीवाले, तुझी फेवरेट पाणीपुरी ते बाया तर दहा दहा दिवस आंघोळ नाही करत.
काय बी सांग,
मित
काहीच खरं आहे का खोटं आहे सांगायचं.
मित्रांनो, तुम्ही सांगा कमेंट करून, पाणीपुरीवाला भैया आंघोळ करतो का, हातपाय धुतो का? तरी बी ह्या मुली किंवा लेडीज कशा पाणीपुरी खाते? भैया वर एक देतो ना. हम्म? तू म्हणते का असं? अरे
बाई एकदमच देतो मला सगळं.
टाकली अशा प्रकारे भाजी. आता काय करायचं? भाकर.
हम्म, भाकरीच राहिल्या फक्त आता
भाकरीला किती वेळ लागेल?
दहा मिनिटं.
ओके. हे काय टॅक्ट आहे मित्रांनो, तुम्ही सांगा हे काय आहे? असं केल्यावरती काय कळतं?
असं आहे ना, असं केलं आणि का खारट आहे ते समजतं, म्हणून असं करायचं असतं.
हे एक नवीन टॅक्ट.
नवीन नाही पण जुनं तरी कळतं वासाला बी, वासावरनं कळतं टेस्ट.
नाही, आम्ही कधी किचनमध्ये काम करत नाही, त्याच्यामुळे आम्हाला काही माहीत नाही.
तुम्हाला फक्त खायचं माहिती आहे, खायचं आणि परत म्हणायचं चांगलं नाही झालं, आयणी झालं, खारट झालं.
बघा आमच्या तांदळाच्या भाकरी कशाच्या आहे?
तांदळाच्या तांदळाच्या
कशाच्या? किती झाल्या भाकरी?
एकच झाली आताशी.
कशा करायचं? ठप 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 ठप.
काय ग?
हे बघा फुरफुर
घरात माणसं बोलल्यावर नाही रडायला येत एवढं.
भाकर फुगती का भाकर बनवणारी फुगती काही कळत नाही.
आलेत ना चांगलं बस झालं फायनली भाकरी आपल्या ह्या बघा भाकरी मस्त मस्त.
बघू बसतंय का
मग गरम आहे.
हे? कोणाला देवाला दिलं का?
देवाला chiken देता का आता?
त्याला काय होतं देवाला chiken?
ए बाळा ताट बीट कर, चला
ही ही ही
ताट कर ना.
ही आमची
नासकी.
नाही नाही ही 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 आमची परी.
ओय
ही ना नाव परी आहे आणि परिवानी
काका, तुम्ही मला बोलू नका. कट्टी आहे तुमच्याशी मी.
का
मी कट्टी आहे तुमच्याशी.
का पण
तुम्ही मला केक नाही दिला.
मगाशी पिऊक पाठवलं नाही का?
नाही ताली दिला तुम्ही मला.
पिऊक पाठवला देशी भरून.
त्या दिवशी मी माहितीये का बिर्याणी आणून दिली.
हे काय म्हणते केक नाही? मगाशी पिऊक दिला का नाही?
This is not fair.
हा
फेरेन लावली बेरेन लावली, अजिबात काय नाही.
मम्मी आली नाही?
येते.
पप्पा आले का?
नाही अजून.
कोणते?
कोणते म्हणजे काय?
अरे म्हणजे कोणाचे असं म्हणायचं होतं मला.
हळदी कुंकू घे,
ओ my God, birthday girl भारी दिसते नाही का?
ताट ते दाखवा ना, ताट तयार करते ते.
कुठे तू? ह्याच कपड्यावरती का?
हम्म आता लय कंटाळा आला वाढदिवस.
तुझ्या ह्याच कपड्यावरती.
बाबा
मामा
ए जुई उचल ग तिच्याकडे दे.
हॅलो हॅलो, नाही जेवायचं अजून. चिकनची भाजी, भाकरी, भात आहे ना. नाही ना, बिर्याणी नव्हती करायची. नाही, असंच मग म्हणजे चिकनची भाजी भाकरी ते करू. हो काका,
कोण नाही आलं तरी चालन, पण हिला या ना, हिला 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 ना हिला
बेस्ट फ्रेंड पाहिजे, बेस्ट फ्रेंड पाहिजे.
मी म्हणलं थांब, मी काकू म्हणून हाक मारते ओ काकू.
हे काकू, हे काकू आल्याशिवाय तिला जमणार नाही. हे बघा, हे बघा, बघा,
मी म्हणलं मी म्हणलं ठीक आहे. कोण आले?
पिहू यायली.
हा येऊ दे की तिला. मी म्हणलं ही आली पुढे, हे काय आहे ना अजून.
ए बाबा तुम्हा
करा चालू.
बरोबर ठीक आहे, ये लवकर.
किती वर्षाची झाली सृष्टी खरं?
साखर घे ना. तेरा.
बाई तुला माहित नाही कोणाचे लोकांचे का?
तुझ्या वयाची तिका माझी बहीण आहे का?
मग भाऊ तू माझ्याच बहिणी. तिचा मूड पाडला बघा, तिचा भाऊ नाही तर.
होय का बरं नाही, का नाही आला?
रोमत जान दे.
अरे आवाज नाही येते, जाऊ दे, नंतर येऊन पाणी जावा बघायला.
ए फोटो का परी फोटो काढले ना त्याचे ते माग नाही ह्याने पुस ना ते
हा
चेहरा काळा दिसतोय जरा.
मग तिचा भाऊ तो सृष्टी रडायला लागली,
कोणती गोरी आहे ती? ती कोणती गोरी आहे?
सृष्टी रडायला लागली. मी पण रडले होते. पण
आई बाई आई बापापेक्षा काही महत्वाचं नसतं, कळलं ना?
काही महत्वाचं नसतं, समजलं का?
हा ती बरोबर आहे.
अरे तोंड नीट कर, birthday.
तिला तिचा भाऊ पाहिजे. काढले का फोटो?
तुझी उठ, पावडर लावून
मग येताना येऊस तर थांबा की मग.
तिला काय
कोण?
दोघी नगायला
मम्मी पावडर आण ना थोडीशी हातात.
धर गं बरं.
तो उद्या येणार आहे.
बरं झालं.
थांब, मला पावडर लावू दे. ए, मी नाही मारू, टेन्शन नको घेऊ.
नाही नाही, काळा चेहरा दिसतोय जरा. लाव ग.
पिऊनी गिफ्ट आणलंय.
अयो होय ग.
पिऊ पिऊने शंभर टक्के चॉकलेट आणले मला माहिती.
तिला ती ही आणायचं होतं.
ती मला कवायची म्हणते तिथे
ओके मला माहिती आहे ना तिने कॅडबरी आणलेली.
ते तिला ही आणायची होती साखळी पांडाची, तिला पांडा आवडतोय म्हणून.
हा हा
पण ते दुकानात
दोन ते परीने परीने दिलेलं काय दोन पांडाचे ब्रेसलेट आहेत, एक चैन आहे, एक बी घालत नाही.
काय दिलं तू? काय नाही ते घातलेलं नाही.
बाई पिऊ
आजचे दिवस तरी घालत नाही.
अहो पलीकडे थांबा ना तिकडं, मी इकडे थांबतो.
पॅन्ट घालून यायची की.
म्हणजे मी मी दिसतोय ना बरोबर इथं व्हिडिओ, मला व्हिडिओमध्ये येतंय बरोबर. ओ सम समोर बघ काकू भाऊ.
काकू
चांगला येतो का?
हा
गोरी दिसते का मी?
जाऊ दे. नाही अंगठी भेटली बघ किती चमकते.
दोघांचे
नाही नाही नाही, मी काय करते, हे देते तुला. अरे हा आयडिया ही अजून एक गिफ्ट आहे, मग मी बी देते.
काही
हा ती कप का?
हा आम्ही देतो, बेस्ट फ्रेंडने दिलंय, रेणुकाने रेणुकाने दिलंय.
तिच्या मैत्रिणीमुळे तर रेणुकाने दिले बाई मला सगळं.
कोणाला?
दीवाना लोग कहना.
तुम्ही दोघी बी वावळा, तिघी बी, म्हणजे पाच जणी होतो मग, आहे की नाही?
आ
कुठं पाच जणी? एक दोन
आम्ही तिघी आणि या दोघी नाही तर तिघी जणी वावळा, सहा जण होतात ना मग उद्या की काढशील.
सहा जण होतात मग. मग परी फोटो काढते दोघं आहे ना, आपण photographer.
This is not fair.
Oh
Oh my God, मराठीत बोल ना मला.
Bye bye. काढा ना काकू फोटो.
फोटो नाही काढायचा.
ए मराठीतून काय म्हणतात? काकू तुम्हाला माहिती का,
ए
अरे माझं डोळा
तुमच्या माहिती तुमच्या माहिती करता हुकुम.
ए मावशे
ए तू जायचा फोटो काढ ना.
का म्हणलं तुझ्या आईला म्हणते का?
काकू तुमच्या माहिती करता सांगू का, तुम्ही माझ्या birthday ला पण हीच साडी घातली होती.
हा हा का?
एकच साडी एकच.
मम्मी तू इकडे बघ, मम्मी मम्मी इकडे बघा.
तू आईने तू आईने घेतलीच नाही साडी त्यांना.
birthday ला घेऊ आपण आता.
उगा गॅलरी फुल करू नको.
सृष्टीचा मूड गेला बाई तिचा बघून.
ओके चल नेक्स्ट.
तेजस नाही आता लय खुश झाली असेल ग ती. बस.
काय सुंदर आहे की.
मग पांडा दिले पांडा.
अय, कॉफी पावडर वगैरे नाही दिली काय?
अरे आवाज नाही येते रडायचा रे.
फोटो
जाऊ दे, तिचा भाऊ नव्हता बिचारा भाऊ.
तो अजून सारखं सारखं आठवण काढून दे.
अहो तुम्हाला माहिती का, रात्री त्याने केक आणला आणि उठला पण नाही तो केक कापायला.
इकडे बघा, समोर बघा.
फोटो काढ ग.
काढते ना पती. ए तू काळीच कस काय दिसते आज?
अहो किती भारी दिसतो तो काकू माझ्या.
काला है तो काला ही दिखेगा ना,
काय काय काय
काला है तो काला ही दिखेगा ना.
नाकात बोट घातलं ते तेल लावते का काय?
आता साखर चार साखर नको तिच्यासोबत नाही.
साखर चिटकून आली पाहिजे.
दे सृष्टी.
गोड राहा.
समोर बघ रे.
गिफ्ट दे की तिला.
डन, चला नेक्स्ट.
बाबा की ए बाई तोंड नीट कर.
दमले का बी म्हणून मागे टेकले.
हा हे तिला टीप मारून घातली आहे की नाही?
ते सुंदर दिसायला पण.
कलर लय भारी वाटतंय त्याच्या. पिवळा कलर घ्यायचा होता मला.
मला पण मला म्हणते मम्मी त्या दिवशी टिप मारली मी त्यांना ना, बसली का बरोबर?
काय माहिती नाही.
मम्मी ती मला म्हणली काढ.
अहो देव घरे माग.
काय करायचं आता?
अयो.
आता काय करायचं?
हा पर परी परी जाऊ दे.
आधी देव कोपल्यात आपल्या ते तुम्ही.
जवळ या.
वाट लावली अजून.
हा त्यात अजून पाठ लावली म्हणल्यावर.
माझे पप्पा मग
हो का, या या पोरीने आंघोळ केलेलं नाही तरी कशी दिसते इकडे बघ रे. हा हो का, एक नंबर दिसते.
ओ
दिवा माग घे.
मैंने भी नहीं हॅपी
असं वरून असं वरून बघते का तिचा कसा किती कॉल.
परी परी ते आपण काय मागच्या वर्षी गिफ्ट
ओ बस झालं.
ए चल दे ते
मागच्या वर्षी तू गिफ्ट दिलं तर तेच देते का
ए
पिऊ कधी.
परत?
फोटो काढला का तिचा?
हो
काय मी काय गिफ्ट दिलं तिला? अरे हा फोटो कुठे? फोटो कुठे?
कपाटात
एक चला बाजूला.
नुसतं बाळा. हा नाही तुला हे करते.
लाव की कुंकू.
हे दिवा जाईन, नको लावू नको लावू नको लावू.
ए पिऊ पिऊ
अगं
हा हा तसंच थांब फक्त समोर तिच्या हिच्याकडे बघ.
राहू दे.
ए फोटो काढ ना तिचा.
ए
पप्या फोटो काढ आणि कॅप्शन मध्ये लिहू.
हा, दे तिला कॅडबरी आता.
बाई
पेटवा ते हे करा. काय बाबा करायला गेली.
बाई मला नाही दाखवलं रे परी तू.
अरे मी तिला पिछले साल दिया.
बघ इकडं. पिछले साल दिया.
पहिला फोटो पहिला पण नाही.
एकच द्यायचं असते मग.
जुई तिचा सिंगल फोटो काढून घ्या.
अरे फ्रेम केली होती, फ्रेमच नाही भेटली.
वरती घे ना जुई, थोडं काळा गोरा फोटो निघन मग.
ते फ्रेम कुठे आहे? फ्रेम कुठे आहे याची?
त्याच्यावर कधी देते क्लिअर.
हा
म्हणली फ्रेम करून लावते भिंतीवर मी.
ए चल कापा बघू.
अरे काप काप केक काप. तुझे थांब, तुला गिफ्ट देते मी.
अरे बघू कसं काढलंय. माझंच मला नको देऊ.
देते ना.
ते कॅडबरी माझी आहे का?
संपली.
कुणी खाल्ली?
मी खाली. अगं तिथं खाली आहे बघ, भाजी तिथे बघ.
बरं कापा कापा चला, कापा कापा कापा
घे चल, थांब ग.
दीदी फोटो काढ ना.
कापा कापा चला.
कापे कापे.
बघू कापू.
हां, happy birthday to you, happy birthday to you.
Birthday to you, happy birthday to happy birthday dear Srushti, happy birthday to you.
बस हो गया, लगाओ अभी. ओ my oh my,
बाई तुम्ही लयच बघायला लागले हा, नजर लावताल त्यांना.
तिकडे बघ.
ओ काकू, काका मी थांबली माग.
अय ताई फोटो काढ.
ते-
आमच्या
परेश मम्मी कशी बघते की फोटो नीट आलाय का म्हणून. ये नाही दोघींचा बी काढू आपण.
बेस्ट आहे.
जतार मी मी काढतो पुढे इकडे आणि कुठे.
ए, पळ, पळ. हॅपी birthday टू पांड्या.
ए इकडे बघ परी.
ए
ए इकडे बघ, ए इकडे बघ.
पांड्याच लिहिला, पांड्याच लिहिलंय.
Okay done.
God bless you.
अजून कोण आहे? हो चला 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 चला.
अगं थांब एक मिनिट, एक मिनिट.
ए नको लावू तोंडाला.
तोंडाला नको लावू, तोंडाला नको लावू.
तोंडाला नको लावू गं.
मगाशी मी पण लावलं होतं.
नको लावू तोंडाला आता.
समोर बघ,
काय तुम्ही ह्याच्या व्हिडिओ करणार आहे?
हम्म युट्यूबला व्हिडिओ टाकायचा.
ह्याचं चांगलं लागले पण
मग
केक मस्त आहे हा.
चॉकलेट
इकडे बघा समोर परी मम्मी. ओके.
ताई या हो इकडं.
घ्या चल.
हे माझं मागच्या वर्षीचं गिफ्ट आहे.
मेमरी फुल झाली.
का हो?
झाली. अरे अरे birthday कोणाचा आहे मम्मी?
बघा बघा मित्रांनो, समोर समोर
नजर लावते तर काढत नाही, जाणून बुजून फोटो.
इसको एक बाईट
इकडे इकडे इकडे.
असे हा बोलते आता.
ओ चारा ना ए त्यांना.
मागून खाल्ले का बाई?
इकडे बघा. थांबा एक मिनिट.
अरे कोण?
काप चल सगळ्यांना देखा.
ए घे.
अरे धर ना मला मी राहिलो ना चाराचं केक.
Happy birthday.
ऐ पर इकडे. काकांना दे केक.
केक लाव जरा साधं दीदीला.
दहा मिनिटं धरे.
तोंडाला चांगलं दिसत.
दहा मिनिटं पंचवीस तीस मिनिटाचा.
एक्सक्यूज मी.
क्या रे?
मेरा दिल तेरे पे फिदा रे.
हसा मुलांना झालं.
झालं ना? थांबे खाऊ नको.
काय बाई, झालं का? सगळ्यांना दे आता.
सगळ्यांना केक दे.
धर गं, तुझ्या हाताने दे.
कुटी खंड्या मामा
घे ग परी. दे आता, देताना तुला सांगतो.
ओ
अरे फोटो काढा.
हा धर.
उलटा कॅमेरा. थांब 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 थांब.
एवढा केक.
इकडं चिटिंग करतात ते
थांब थांब थांब.
तुमच्या बेस्टी संग.
नाही ग बाई, ह्याच्यात घे ना अजून.
तरी हल्ली तू.
नाही आवडत तुला?
ए फोटो नीट ठेव ना.
करू का अजून घे, तुला घ्यायचं असं.
पूर्ण पन्नास रुपयाचा फोटो येतो.
द्या माझं किती नीटच आहे.
ए सौरभ दे ना.
हा एक मिनिट दे. वाटतं का पन्नास रुपये तर चांगले दिवस का?
आमचे चॉकलेट केक राहतो का शिल्लक? नाही राहत बघा.
चॉकलेट केक नाही रे, दुसरा कोणता तरी.
चल दीदी, फोटो फोटो तुझ्या सगळं काढलाय.
दुसरा केक आता तो एवढा आला असता पांढरा बेला.
तुम्ही मला आता
ती वहीन एवढी बेकारी आहे ना काळ्या केकला. अरे ती रिबीन आहे रे, अरे ती रिबीन आहे रे आदिवासी.
अरे कळलं रे बाबा, मी तिकडे साईडला घेत होती.
बघा तुमची मैत्रीण, तिला ती रिबीन काळा ना ती कापीत ती.
कुठं मध्ये मध्ये
होत असत काय एवढं.
तुमच्यामुळेच गोंधळ व्हायला लागलाय की आता सांग.
तेच ना. अय्या.
असल्यावर मला सुधरत नाही.
ए घे ना जेवाय, चल ना. झाला birthday आता, तू आवाज झाला, चल.
घे भांडे घासून.
ए उठ चल, लाड तो पेपर आहे उद्या, चल पुरक.
अरे हा, पेपर आहे माझ्या लक्षात नाही.
उठ लवकर, लवकर झोपायचंय, सकाळ अभ्यास करा, लवकर उठा. बाबू.
डाग लाव पडीला. अगं फोटो कसला भारी आलाय. कोणता बा? परीच्या मम्मीचा ना माझा. पाणीच कसं गार नाही.
चिकनची भाजी, भाकरी, याच्यात भात आहे आणि आम्ही दोघंच आज जेवायला आहे. पुरीला नाही जेवायचं. कांदा कांदा नाही
हाय ना.
तुला नाही जेवायचं?
ए चला.
उद्याच्या पेपरसाठी चिकन लेग पीस खाल्ल्याने उद्या तिला सगळं आठवणार आहे वर्षाचं एनर्जी.
एनर्जी आणते.
आणि चला आता जेवण झाल्यानंतर आपण भेटू.
हात धुवून आली का?
ओके, चला कंटिन्यू करा तुम्ही असंच.
ए कांदा आण ना.
आजचा birthday चा व्हिडिओ कसा वाटला सगळ्यांनी बघा, लाईक शेअर कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन कुणी असेल तर लवकर जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, म्हणजे मी नवीन नवीन व्हिडिओ टाकलेले तुम्हाला पहिल्यांदा नोटिफिकेशन येईल. तर नमस्कार आणि गुड नाईट, बाय.